नमस्कार, कसे आहात सगळे? मी हेमंत हडाव तुम्हा सगळ्यांचं पुस्तकालयाच्या अगदी खास अशा भागात तुमचं स्वागत करतो. आमच्या या साहित्य आणि साहित्यिक जपण्याच्या उपक्रमाला तुम्ही सगळे मनापासून सहकार्य करताय आणि त्याबद्दल तुमचे मानू तेवढे आभार कमीच आहे. तरी एकदा मनापासून आभार मानतो आणि आजच्या भागाची सुरुवात करतो. त्याचं नाव आहे Pustakalay प्रेझेंट्स साहित्यकाट. आजच्या भागाची सुरुवात करण्याआधीच तुम्हाला सांगतो, हा भाग शेवटपर्यंत पहा, कारण आम्ही तुमच्यासाठी या भागाच्या शेवटी एक गंमत घेऊन आलो आहोत. आजपासून साहित्यकाट या कार्यक्रमात आम्ही ज्या साहित्यकाराची माहिती तुम्हाला सांगणार आहोत त्यांच्याबद्दल एक प्रश्न तुम्हाला भागाच्या शेवटी विचारणार आहोत आणि त्या प्रश्नाचं उत्तर या भागातच कुठेतरी असणार आहे. त्यामुळे भाग शेवटपर्यंत पाहून त्या प्रश्नाचं उत्तर आम्हाला खाली कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला कळवायचं आहे. यावरून आम्हाला देखील समजेल की आमचा प्रयत्न तुमच्यापर्यंत किती पोहोचतोय. चला तर मग सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन करून घ्या. आपण लगेचच आजच्या भागाची सुरुवात करणार आहोत. वि स खांडेकर म्हणजेच विष्णू सखाराम खांडेकर, पण त्यांचे आधीचे नाव गणेश आत्माराम खांडेकर. त्यांच्या वडिलांच्या निधनानंतर त्यांच्या चुलत काकांनी त्यांना दत्तक घेतले आणि त्यामुळे त्यांचे नाव विष्णू सखाराम खांडेकर झाले. त्यांचा जन्म सांगली जिल्ह्यामध्ये झाला. त्यांचे सुरुवातीचे शिक्षण सांगली आणि पुढचे शिक्षण पुण्याला झाले. महाविद्यालयामध्ये शिकत असताना त्यांचा परिचय बालकवी अच्युतराव कोल्हटकर यांच्याशी झाला आणि तिथूनच त्यांना लिखाणाची गोडी लागली. महाविद्यालयात असतानाच त्यांनी रमणीरत्न हे नाटक लिहिले, पण ते कधी प्रकाशितच झाले नाही. पुढे मग एकोणीसशे एकोणीस पासून त्यांचे लेखन प्रकाशित होऊ लागले. कुमार या टोपण नावाने त्यांनी कविता तर आदर्श या टोपण नावाने त्यांनी विनोदी लेख प्रसिद्ध केले. एकोणीसशे तेवीस मध्ये घर कुणाचे ही त्यांची पहिली लघुकथा आणि ही लघुकथा महाराष्ट्र साहित्य या मासिकात प्रसिद्ध झाली. एकोणीसशे वीस मध्ये शिरोडच्या ट्युटोरियल इंग्लिश स्कूलमध्ये ते आधी शिक्षक व नंतर मुख्याध्यापक अशी त्यांनी नोकरी केली. एकोणीसशे अडतीस मध्ये या शाळेतून ते निवृत्त झाले आणि त्यानंतर लेखन हाच त्यांचा व्यवसाय होता आणि कोल्हापूर येथेच त्यांचे कायमचे वास्तव्य झाले. एकोणीसशे चौऱ्याहत्तर मधल्या भारतीय ज्ञानपीठ या सर्वोच्च साहित्यिक पुरस्कारासाठी त्यांच्या ययाती या कादंबरीची निवड करण्यात आली. ज्ञानपीठ पुरस्कार खांडेकरांना देण्याचे जाहीर झाल्यानंतर काही समीक्षकांनी नाके देखील मुरडली होती. त्यांनी थेट Marathi भाषा समितीवर आरोप केले होते. ज्यावेळी त्यांना या पुरस्काराची माहिती मिळाली तेव्हा ते त्यांच्या म्हातारपणात अनेक आजारांनी त्रासून आपले शेवटचे दिवस मोजत होते. या परिस्थितीत त्यांना त्यांच्या शेवटच्या दिवसात या बातमीने काहीच सुखाचे दिवस दिले. दिवा विझण्याआधी काही वेळ प्रकाश देतो असंच काहीसं झालं होतं. सव्वीस फेब्रुवारी एकोणीसशे शहात्तर रोजी दिल्लीच्या विज्ञान भवनात त्यांना पुरस्कार प्रदान करण्याचा सोहळा झाला आणि त्याच वर्षी दोन सप्टेंबरला आपला थकला भागलेला देह त्यांनी मृत्यूच्या स्वाधीन केला. पण Marathi साहित्यात ज्ञानपीठ हा पुरस्कार स्वीकारणारे ते पहिले ठरले.
तसेच त्यांना एकोणीसशे अडुसष्ट मध्ये भारतीय सरकारने पद्मभूषण हा किताब देऊन सन्मानित केलं होतं. आता त्यांच्या साहित्यावर जरा ओझरती नजर टाकूया. त्यांच्या कथासंग्रहात नवमल्लिका, पाकळ्या, समाधीवरील फुले, नवा प्रातःकाल यांचा समावेश होतो. तर हृदयाची हाक, कांचनमृग, उल्का, दोन मने, क्रौंचवध, अश्रू, अमृतवेल आणि ययाती या कादंबऱ्यांचा समावेश होतो. छाया, ज्वाला, देवता, सुखाचा शोध या चित्रपटांचे पटकथा लेखन देखील त्यांनी केले आहे. या व्यतिरिक्त देखील त्यांनी खूप लिखाण केले. त्यांच्या सगळ्याच लिखाणाची माहिती इथं देणं शक्य नाही आणि हे सगळे त्यांचे साहित्य ऑनलाईन उपलब्ध आहे. त्यांची गाजलेली ययाती ही कादंबरी महाभारतातल्या पांडवांचा पूर्वज ययाती याच्यावर आधारित आहे. सतत यौवनात राहण्याचा ध्यास असलेल्या ययातीने शेवटी आपल्या मुलाचे यौवनही लुबाडले. मानवी मनात वास करणाऱ्या जनावरांवर भाष्य करणारी ही कादंबरी आहे. खांडेकरांच्या प्रत्येक लिखाणातून समाज कल्याणाची आणि समाजाच्या प्रगतीची भावना दिसून येते. शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर यांनी वि स खांडेकर स्मृती संग्रहालयाची स्थापना केली आहे. इथे आपल्याला त्यांच्या सर्व लिखाणांचा आणि त्यांच्या संपूर्ण आयुष्याचा अभ्यास तिथे करायला मिळतो. त्यांची संपूर्ण माहिती आपल्याला तिथे मिळून जाते. जर तुम्ही कोल्हापूरमध्ये राहणारे असाल तर नक्की भेट द्या आणि इतर ठिकाणी राहत असाल तर कधीतरी वेळ काढून नक्की जा. तर मग कसा वाटला आजचा भाग? आशा करतो की आमच्या आधीच्या भागांप्रमाणे हा भाग देखील तुम्हाला आवडला असेल. जर तुम्ही आमच्या आधीचे भाग अजूनही पाहिलं नसेल तर नक्की जाऊन पहा. आणि हो, आता वेळ आहे त्या प्रश्नाची ज्याची माहिती तुम्हाला भागाच्या सुरुवातीला सांगितली होती. पण त्याआधी तुम्ही हा भाग पूर्ण पाहिलात त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. तर प्रश्न असा आहे की कोणत्या कादंबरीसाठी त्यांना ज्ञानपीठ हा मानाचा पुरस्कार देण्यात आला होता? याचं उत्तर तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि हा भाग कसा वाटला हे देखील कळवायला विसरू नका. आणि हा भाग जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. तर भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत काही ना काही वाचत राहा, कारण वाचाल तर वाचाल.